सेटेलाईट टॅग लावलेला हा अमूर ससाणा पक्षी चौदा ते सत्तावीस नोव्हेंबर अशा तेरा दिवसांमध्ये या पक्षाने सात हजार तीनशे किलोमीटरचा प्रवास केलाय. दरवर्षी उत्तर चीनमध्ये प्रजनन करून हे पक्षी हिवाळ्यासाठी आफ्रिकेत जातात. या दरम्यान ते भारतातील नागालँड आणि मणिपूर या राज्यांमध्ये आरामासाठी थांबतात. यावेळी डब्ल्यू I आयचे शास्त्रज्ञ डॉक्टर आर सुरेश कुमार या पक्ष्यांना सेटेलाईट टॅग लावतात. मणिपूरमधून चौदा नोव्हेंबर रोजी उड्डाण केल्यानंतर या अमूर ससाण्याने ओडिशातील किनारी प्रदेश, तेलंगण असा प्रवास करून सोळा नोव्हेंबर रोजी सांगली गाठले. सांगलीतील कडेगावजवळ तो रात्रभर थांबला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सतरा नोव्हेंबर रोजी कडेगावमधून उड्डाण करून त्याने गुहागरमधील गोपाळगडावरून अरबी समुद्रात प्रवेश केला आणि सोमालियामार्गे केनिया गाठले. एप्रिल मे महिन्यात हा पक्षी आफ्रिकेतून परतीचे मायग्रेशन सुरू करेल.